आणि
तर आता तुमच्या गावामध्ये साधारणतः किती क्विंटल बियाणं गेलं असेल आणि किती पैशाचं गेलं असेल ते सांगा मला, आणि कुठे कुठे गेलंय?
साधारणतः 25 कोटी रुपयाचं बियाणं आपला महाराष्ट्र भरातल्या खेड्यापाड्यात गेलेलं आहे.
किती क्विंटल गेलं असेल तुमचं बियाणं हे?
2 ते 2,500 क्विंटल गेला असेल.
2 ते 2,500 क्विंटल.
2,500 क्विंटल.
किती पैसे?
सातारा, सांगली, सोलापूर, कन्नड, बुलढाणा, चिखली, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, राहता, परत इकडं राजूर, या गावामध्ये गेलंय आपलं बियाणं.
गेवराई गोंगी हे फुलंब्री तालुक्यातलं एक गाव आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेवराई गोंगी या गावाअंतर्गतच ही तांबेवाडी हे गाव आहे आणि फक्त 72 उमऱ्याचं गाव आहे. आणि या 72 उमऱ्याने एक महाराष्ट्राला दिशा दर्शक असं काम केलेलं आहे. ते पीक म्हणजे अद्रकीचं. जी 72 जी घरं आहेत या सर्व शेतकऱ्याकडे आज अद्रक आहे, बरोबर आहे?
हो.
म्हणजे एकही घर असं नाही की त्यांच्या घरी अद्रक नाही. आणि विक्रमी उत्पादन या गावामध्ये अद्रकीचं केलं जातं आणि केमिकलचा कमीत कमी वापर आणि जैविक निविष्टाचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळं इथलं उत्पादन पण वाढलेलं आहे आणि म्हणजे रोगविरहित इथलं अद्रकीचं उत्पादन झाल्यामुळं या गावाची ओळख आता अद्रकीच्या बेण्याचं गाव म्हणून ओळखली जात आहे. हे अद्रकीचं बेण्याचं गाव कसं विकसित झालं याची आपण माहिती यामध्ये घेणार आहोत.
गेवराई गोंगी गावामध्ये एक तांबेवाडी एक महसूल वस्ती आहे आणि साधारणतः या वस्तीची आपण लोकसंख्या जर बघितली तर एक 450च्या आसपास या ठिकाणी लोकसंख्या आहे. आणि इथं उमरे जर आपण बघितले तर एक 72 उमऱ्याचं ही एक वस्ती आहे. आणि साधारणतः ह्या तांबेवाडीचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर एक 500 एकरपर्यंत असं आमचं क्षेत्रफळ आहे.
तुमच्याकडे अद्रक साधारणतः किती क्षेत्रावर आहे सध्या?
आता यावर्षी 250 एकर क्षेत्रावर आहे.
अद्रकीच्या बियाणाचं गाव म्हणून तुमच्या तांबेवाडीची ओळख झालेली आहे.
हा.
मग का त्या तुमच्या बियाण्यामध्ये काय विशेष आहे?
पूर्ण म्हणजे महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आमच्या बियाण्याची शाश्वती आहे की बाबा यांचं मॅनेजमेंट चांगलं आहे, हे लोक त्याची काळजी तेवढी घेतात. मग ती माती असेल, आमची लावणीची पद्धत, मग त्याला साईज असेल जेणेकरून जर्मिनेशन चांगलं झालं पाहिजे, त्याला मॅच्युरिटी असेल, त्याला कुठंही समजा आम्ही स्पॉटचं बियाणं कोणाला देत नाही. भरोशाच्या शेतकऱ्याला आपण भरोशासारखं बियाणं देणं,
खात्री,
खात्रीशीर, म्हणजे कुठेही कुजला लागलेलं निमेटोड मुक्त फ्रेश बियाणं आम्ही देण्याचं काम करतो. त्यामुळे आमच्या बियाण्याला प्रचंड मागणी आहे.
बरोबर.
आणि एका शेतकऱ्याने नेलं, त्याला उत्पादन चांगलं झालं, त्याचा प्लॉट वाचला की त्याला बरेचसे शेतकऱ्याला तो सांगतो परत, त्याच्यामुळं मग ती मागणी आमची वाढत गेली बियाण्याला.
हां, बरं. ही 35 गुंठ्याचं क्षेत्र आहे. मी जिथं उभा राहिलो तिथं अद्रक होती आणि या 35 गुंठ्यामध्ये 140 क्विंटल काढणारे हे बहादर शेतकरी. तुमची किती क्षेत्र होतं अद्रकचं यावर्षी?
माझं यावर्षी माझं होतं 7 एकर होतं.
7 एकर होतं.
हां,
आणि 7 एकरमध्ये किती झाली अद्रक तुमची?
7 एकरमध्ये मी पहिली 4.5 एकर काढली, तर त्यात 450 क्विंटल झाली.
हां हां हां,
हो, 4 महिन्यात काढली मी ती.
4 महिने काढलं.
4 महिन्यातच? मग ती वजन कमी असलं?
हां, 4 महिन्यात. ते हा वजन कमी होतं, पण ती ठोक्यान करेल होती ना, थोडं पाण्याचा प्रॉब्लेम होता, तर मी हा ठोक्यात आता ही काढली,
हां हां, ठोक्याने पण करता तुम्ही? 4 महिन्यात काढली ते त्याचे किती पैसे झाले, किती क्विंटल झाली ती?
ती 450 क्विंटल झाली, ती झाली 39 लाखाची झाली ती.
म्हणजे काय क्विंटलचा भाव काय होता त्यावेळेस त्याचा?
9,311 रुपये दिला.
9,311 रुपयांनी दिलता. नंतर मग घरची आता ही काढली मी 35 गुंठे, ही 150 क्विंटल निघली.
हां,
ही सुलतानपूरचे कृषीभूषण दीपक चव्हाण यांनी बियाण्यावर पसंती केली.
यांनी बियाणे नेली. काय भावाने नेलं त्यांनी?
त्यांनी 10,800 दिला मी त्यांना.
10,800 नेलं. किती क्विंटल नेलं?
त्यांनी 150 क्विंटल नेलं.
150 क्विंटल नेले.
4-5 शेतकरी.
4-5 शेतकरी. मग किती पैसे झाले त्याचे?
याचे झाले जवळपास 15 लाखाच्या आसपास.
15 म्हणजे 50 आणि 15 60-65 झाले.
हा, 60-65. आणि अजून माझी 2 एकर अद्रक बाकी.
आणखी बाकी तिथं किती निघेल?
हा, ती आता मी काढली 20 गुंठे बियाण्यावर काढली, अजून बाकी ती खोडवा ठेवायचा विचार चालू आहे.
त्याचे किती पैसे होतील? हां, ते त्याचे 30 लाख होतील.
30 लाख रुपये
हा
हां, त्या 2 एकरचे.
आपण ते.
आणि ही 60 धरले, हे 30, म्हणजे जवळपास 1 कोटीपर्यंत पोहोचले तुम्ही.
हा हा, <laughs> घराचं काम चालू आहे.
कुठे कुठे आहेत पैसे?
हा
घराचं काम चालू आहे. बरं, आधी आता तुमच्याकडे मी आलो तर बरीचशी घराची कामं चालू झाली. म्हणजे अद्रकचे पैसे सगळे तिकडे चाललेत का?
हा हा, अद्रक घराचं हेच.
हां, गाड्या बिड्या काही?
हो, गाड्या आता घेतल्या ना, आता बऱ्याच जणांनी गाड्या घेतल्या. हा, हो, फोर व्हीलर घेतल्या.
हां, फोर व्हीलर घेतल्या. एकदम चांगली, एकदम चांगली. मला शेतकऱ्याच्या दृष्टीने मला म्हणजे आनंद झाला की अद्रकच्या पैशावर म्हणजे जीवनमान सुधारला. जीवनमान सुधारलं म्हणजे काय, की यांची RCC घरं झाली. त्यांना मोटरसायकल नव्हती, त्यांना फोर व्हीलर गाड्या आल्या.
हम्म.
बऱ्याच जणांची मुलं बाहेर शिकतायत. म्हणजे अद्रकीनं सुबत्ता कशी आली हे यांच्या इथं गावात आल्यानंतर आपल्याला कळतं. दरवर्षी अद्रक घेतल्यामुळं, पिकाचा फेरफाट न केल्यामुळं त्या शेतामध्ये बुरशीचा शिरकाव झाला, निमॅटोडचा शिरकाव झाला, त्यामुळे कंदकूज वाढली, रोगराई वाढली. आणि ही कंदकूज मग तुम्ही कसे कंट्रोल करताय?
बरोबर. आम्ही प्रिकॉशन मध्ये काम करतो साहेब जास्त.
हां.
लागवड झाल्याच्या नंतर आपण मायक्रोरायझापासून आमची सुरुवात असते. मायक्रोरायझ दिल्याच्या नंतर 2 दिवस अंतर असतं. त्याच्यानंतर मग ट्रायको आणि PSB हे आम्ही कॉम्बिनेशन देतो. त्याच्यानंतर मेट्रायझम आणि फॅसोलोमायसिन परत 2 दिवसानंतर देतो. त्याच्यानंतर परत मग बॅसिलस आणि सुळो परत 2 दिवसानंतर देतो. त्याच्यानंतर मग आम्ही काय करतो, 8 दिवस त्याला गॅप देऊन टाकतो. नंतर आपलं एखादं पाणी द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर मग आम्ही फर्टिगेशन चालू करतो. मग आमचं फर्टिगेशनचं शेड्यूल असतं 20 दिवसाचं. मग ते 4-4 दिवसाच्या अंतराने आम्ही ते पाण्यासोबत आम्ही ते करतो. त्याच्या आमचं कसं असतं, शेड्यूलनुसार काम चालतं. 20 दिवस आपलं आता फर्टिगेशन झालं, त्याच्यानंतर परत 10 दिवस जैविक.
परत मग आम्ही त्याच्यात काही जीवाणूची जेव्हा गरज झाली त्याच्यानंतर परत बदल करून घेतो त्याच्यामध्ये. हा, पण जीवाणू वापरत असताना आपल्या जीवाणू जे आपण दिलेल्या जमिनीमध्ये यांना हानी नाही झाली पाहिजे, यासाठी आपल्याला त्याची काळजी घ्यायची. काळजी काय घ्यायची आहे, ब्ल्यू कॉपर असेल, तुमचे गॅस होणारे औषध असतील, हे आपण जमिनीमध्ये द्यायचे नाही. नाही तर काय सल्फरचा वापर असेल, हे शेतकरी केलं की मग आपला काही फायदा होत नाही परत. जीवाणू आपण म्हणतो मग जीवाणू दिले बाबा आपण, मला काही फायदा झाला नाही, पण मग जीवाणू दिले पण मग त्यांना हानिकारक असं द्यावं लागत नाही जमिनीमध्ये, त्यांना पोषक काय तसंच आपल्याला पण नंतर वापर केला पाहिजे. लोक काय करतात, एक पाणी झालं की लगेच लगेच 2 किलो बुरशीनाशक, 2 किलो लगेच ब्ल्यू कॉपर, मग त्यानं काय होतं आपल्या मित्र जे बुरशी आहे या पुऱ्या संपून जातात.
बर.
आणि आपलं मग एनपीकेची बॅक्टेरिया असतील, विरघळणारी जीवाणू, हे संपुष्टात येतात. त्याच्यामुळे आपलं जे फिक्सिंग झालं अन्नद्रव्य हे उचलले जात नाही आणि त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते उत्पन्न भेटत नाही. आपले जीवाणू हे शेतीमध्ये वाढले पाहिजे.
तुमचं नाव काय म्हणलंय?
हरिदास नाना तांबे.
तर आता तुमची अद्रकची काढणी सुरू आहे, तर ही किती क्षेत्र आहे?
हो. हे 25 गुंठे.
25 गुंठे आहे.
हो.
आजची तारीख आहे 29 मार्च 2024.
होय.
आणि आता ही जी अद्रक काढलेली आहे तर तुमचा अंदाज किती? ही
120 भरणार रुपये.
120 काय?
क्विंटल.
क्विंटल.
120 क्विंटल भरेल.
हो.
आणि सध्या अद्रकचे भाव काय चालू आहेत?
10,000 रुपये.
10,000 रुपये, 10,000 होलसेलमध्ये मार्केटमध्ये.
हो.
हां,
जागेवरती.
जागेवर
जागेवरची.
हो.
आणि बेणं म्हणून जात असेल ना काय?
आणि बेणं म्हणून जातं.
हां, बेण्याचा भाव काय?
हे मग या बेणे 10.5.
10.5.
शेतकरी या उत्पन्नाच्या हवेसपोटी खर्च करतात, 5-5 किलो 8-8 किलो हे फर्टिगेशन करतात. आता आम्ही जेवढे शेतकरी सगळीतले आम्ही प्रत्येक 4 ते 6 दिवसाला 2 ते 2.5 किलो फर्टिगेशन करतो, जेणेकरून ते काय प्रॉपर जातं.
तो विद्राव्य खतं का?
हो.
पांढरे विरघळणारे खतं.
हो, म्हणजे तिथं आमचा 50% खर्च वाचला फर्टिगेशन मध्ये.
बर.
हो, आणि आमचं काम आपटेकवरती जास्त आहे.
पण सुद्धा बर. आपटेक म्हणजे काय? काय आपटेक कसं म्हणजे?
आता आपल्या मुख्य अन्नद्रव्य आपले नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश. आता हा जमिनीमध्ये पडलेला आहे, भरपूर पडलेला आहे.
हां, इकडे बघा.
आता खाऊन खाऊन पीक उरतो, मग ते फिक्सिंग झालेलं आहे. मग त्याला आम्ही ॲझोटोबॅक्टर, PSB, KMB याच्या माध्यमातून उचलून देण्याचं काम करतो एक एक महिन्यात.
बरं, ते कसं देतात ते?
आम्ही शाखेवाडीसाठी आपण ॲझोटोबॅक्टर पहिल्या महिन्यामध्ये देतो, दुसऱ्या महिन्यामध्ये ब्रँचेससाठी आपण PSB देतो, आणि जेव्हा आपल्या साईजवर काम करायचं आहे तेव्हा आपण KMB देतो.
हां. आता आपल्याला बाबा तांबे सांगत होते की आम्ही बायोचा जास्त वापर करतो, म्हणजे जैविक निविष्टाचा हे जास्तीत जास्त वापर करतात. आणि सारखं वारंवार त्याच शेतावर ते अद्रकीचं पीक घेतल्यामुळं त्यामध्ये बुरशीचा, निमॅटोडचा प्रॉब्लेम बऱ्याच भागामध्ये वाढलेला आहे. आणि हा बुरशी एकदा जमिनीमध्ये घुसली, निमॅटोड एकदा घुसली की ते सहसा केमिकलनी बाहेर निघत नाही. केमिकल जरी तुम्ही मारलं ते तात्पुरता परिणाम होतो, पण यावर उपाय म्हणून त्यांनी जैविक निविष्टाचा वापर इथं वाढवला. ही फार चांगली गोष्ट आहे. आणि या जैविक निविष्टा एकदा जमिनीमध्ये टाकल्यानंतर त्याचा अनेक वर्ष त्याचा म्हणजे त्या जमिनीमध्ये ते राहू शकतात, त्याला जर चांगलं वातावरण असेल तर. आणि इफेक्टिव्ह कार्यक्षम कंट्रोल जर तुम्हाला करायचं असेल, म्हणजे कंदसड जो प्रकार आहे तो कंदसडीवरला किंवा इतर रोगाचा, तर तुम्हाला बायो इनपुट्स म्हणजे जैविक निविष्ट वापरल्याशिवाय पर्याय नाही.